प्रत्येकानं हिंदू हितासाठी शंभर टक्के मतदान केलं पाहिजे. नोटा या पर्यायाचा उपयोग करून आपलं मत व्यर्थ घालवू नये, असं आवाहन विश्व हिंदू परिषदेचे संघटन महामंत्री मिलिंद परांडे यांनी केलं.
शंभर टक्के मतदान झालं पाहिजे यासाठी विश्व हिंदू परिषदेच्या वतीनं लोकजागरण करण्यात येणार आहे. प्रत्येकानं मतदान केलंच पाहिजे. हिंदू हित हेच देशहित आहे. सर्व पक्षांनी ते स्वीकारलं पाहिजे. जो रामाच्या विरोधात जाईल तो संपेल, असंही विश्व हिंदू परिषदेचे संघटन महामंत्री मिलिंद परांडे यांनी सांगितलं.
आहे की हिंदू जागृत झाला तर अनेकांना आता मंदिरात जायची इच्छा व्हायला लागली है ना. हे चांगलीच गोष्ट आहे, सगळ्यांनी मंदिरात जावं. खरं म्हणजे हिंदुत्व हा राजकारणाचा विषयच नव्हे. सगळ्या राजकीय दलांनी हिंदुत्वाला सपोर्ट केलं पाहिजे. जसं मी म्हटलं, हिंदू हित हेच देशहित आहे. ज्या दिवशी सगळे राजकीय दल हे स्वीकारतील त्या दिवशी हा राजकारणाचा विषय राहणार नाही आणि सगळ्यांनी स्वीकारावं असं वातावरण एक दिवशी या देशात निश्चित निर्माण होईल. करणार कार्यकर्ते आणि त्यांना हा विषय समजवणार. सगळ्या ठिकाणी मतदानाचा अधिकार याची चर्चा होते. मतदानाच्या अधिकारासोबत तो कर्तव्य आहे आम्ही समजावून देण्याचा प्रयत्न करू. दुसरी गोष्ट, केंद्राच्या सत्तेत जे बसतील ते नीती निर्धारक आहे आणि हिंदू हिताच्या विरोधात नीती बनायला नको, कारण हिंदू हितातच देशहित आहे हे मानणारे आम्ही आहोत. हिंदू हिताचा विषय कोणाच्याही अहिताचा नाही आहे हे मानणारे आम्ही लोक आहोत. आणि म्हणून योग्य लोकांचे नीती निर्धारक सत्तेत पोहोचले पाहिजे, ह्याच्याकरता हिंदू हिताकरता मतदान आणि शतप्रतिशत मतदान या दोन्ही गोष्टीची चर्चा आम्ही समाजात जाऊन करू.
अयोध्येत श्रीरामाचं मंदिर बांधून वचनपूर्ती करण्यात आली. सात लाखांपेक्षा जास्त मंदिरात हा कार्यक्रम पार पडला. एकोणीस कोटी पन्नास लाख कुटुंबियांशी संपर्क साधून अक्षतांचं वितरण करण्यात आलं. शंभर देशांमध्ये हा कार्यक्रम झाला. विश्व हिंदू परिषदेनं आता इतर कामांनाही अधिक जोर दिला आहे, अशी माहिती मिलिंद परांडे यांनी दिली. या पत्रकार परिषदेला जिल्हा संयोजक पुरुषोत्तम उडता, सहसंयोजक विजयकुमार पिसे आदी उपस्थित होते.